मंडळी, आपल्या लहानपणी शाळेच्या बाहेर दुकानांमध्ये अशी पांढरी barfi मिळायची. चवीला खूपच अप्रतिम अशी ही barfi त्यावेळी 2 रुपयांना मिळायची. खिशात पैसे नसले की ती सुद्धा खूप महाग वाटायची. आज आपण हीच barfi फक्त 3 वस्तू वापरून बनवणार आहोत. सर्वात आधी मी इथे असा खोलगट पॅन गॅसवरती ठेवलाय. त्यामध्ये 1 वाटी तूप घेऊयात. तुपाऐवजी डालड्याचा सुद्धा वापर करू शकता. सगळं साहित्य आपण एकाच वाटीने घेणार आहोत. जर कपाने साहित्य घेणार असाल तर सगळं साहित्य कप मेजरमेंटनेच घ्यायचं आहे. ज्या वाटीने तूप घेतलंय त्याच वाटीने 2 वाटी मैदा घेऊयात. मैदा आपल्याला तुपामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. मैदा भाजताना आपल्याला अजिबात घाई करायची नाहीये. पूर्णपणे मंद आचेवरतीच हा मैदा आपण भाजून घेऊयात. बेसन बर्फीसाठी आपण बेसन भाजून घेतो, अगदी सेम तसंच आपल्याला मैदा सुद्धा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला मैदा तूप शोषून घेतो म्हणून घट्ट वाटतो, पण नंतर नंतर हे मिश्रण पातळ होतं. तर आता साधारण 10 ते 12 मिनिटं झाली आहेत. बघू शकता मिश्रण पातळ झालंय, पण अजून आपल्याला हे 5 मिनिटं मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. तर आता साधारण 15 ते 16 मिनिटं झाली आहेत. मैद्याचा रंग सुद्धा हलका चेंज झालाय. ह्यापेक्षा अजून मैदा भाजायचा नाहीये, नाहीतर बर्फीचा रंग पांढरा राहणार नाही. तर आता गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण एका भांड्यात काढून घेऊयात. मिश्रण दुसऱ्या भांड्यात काढून घेणं गरजेचं आहे, कारण पॅनमध्येच राहिलं तर मिश्रणाचा रंग अजून गडद होऊ शकतो. तर आपण हे मिश्रण भांड्यात काढून घेतलंय. आता हे थंड करून घेऊयात. जसजसं हे मिश्रण थंड होत जातं तसतसं हे मिश्रण थोडं घट्ट होतं. अजून हे थोडं गरम आहे. हे कोमट होईपर्यंत आपण साखर मिक्सरला बारीक करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात 1.5 वाटी साखर घेऊयात आणि ही साखर छान बारीक दळून घेऊयात. ही बघा, आपण साखर बारीक दळून घेतली, छान पावडर तयार झाली आहे. साखर मिक्सरला बारीक करेपर्यंत आपलं मिश्रण पण कोमट झालंय. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करूयात आणि बनवलेली पिठी साखर ॲड करूयात. पिठी साखर सगळी एकत्र मिसळली तर चांगली मिक्स होणार नाही, म्हणून थोडी थोडी मिसळूयात. अर्धी पिठी साखर आपण छान मिसळून घेतली आहे. आता शिल्लक पिठी साखर सुद्धा मिसळून घेऊयात. आधी हे मिश्रण घट्ट वाटतं, पण पिठी साखर वितळली की नंतर हे मिश्रण सैल होतं.
पिठी साखर छान मिक्स करून घेतली आहे. आता हे आपण सेट करून घेऊयात. मी इथे जो सोनपापडीचा डबा असतो तो घेतलाय. तुमच्याकडे चौकोनी केक टीन असेल तर तो सुद्धा घेऊ शकता किंवा प्लेटमध्ये सुद्धा सेट करू शकता. मी इथे बटर पेपर घेते, ह्याऐवजी डब्याला तूप सुद्धा लावून घेऊ शकता. आता हे मिश्रण डब्यामध्ये ओतूयात. चमच्याने सेट करून घेऊयात. प्लेन तळाच्या वाटीने सुद्धा हे सेट करू शकता. आता हा डबा अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवूयात. फ्रीजमध्ये न ठेवता सुद्धा हे घट्ट होतं, पण रूम टेम्परेचरवर घट्ट व्हायला 2 ते 2.5 तास लागतील आणि फ्रीजमध्ये हे अर्ध्या तासात घट्ट होतं. तर फ्रीजमध्ये मी हे अर्धा तास ठेवलेलं चांगलं घट्ट झालंय, अजिबात हाताला चिकटत नाहीये. आता हे डब्यातून बाहेर काढून घेऊयात आणि याचे छान पीसेस करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आपल्याला केव्हाही गोड खायचं मन झालं तर ही मैदा barfi तयार करू शकता. जास्त मेहनत नाहीये की जास्त सामान सुद्धा नकोय. ही बघा किती मस्त barfi तयार झाली आहे. बाकीच्या वड्या पण आपण अशाच पाडून घेऊयात. तर आपली मस्त आणि स्वस्त 90च्या दशकातील मुलांच्या आवडीची शाळेच्या बाहेर दुकानात मिळणारी barfi आपण अगदी सहज बनवून घेतली आहे. रेसिपी आवडली असेल तर मंडळी व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअर करा आणि barfi आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा.